दिनांक 14 रोजी शहरातील पुरुषोत्तम नगरातील गायत्री शक्तीपीठ येथे वसंत पंचमी निमित्त वसंतोत्सव कथ्थक नृत्याचे आयोजन करण्यात आले. यात नुपूर कथ्थक डान्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसोबत नृत्य शिक्षिका चारू भालेराव यांनी नृत्य सादर केले. नुपूर भालेराव हिने तरणा सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले, तर ऋतू बसंत यावर हेमांगी, नम्रता, लतिका श्रीखंडे, भावना कांबळे यांनी नृत्य सादर केले. प्रसंगी रसिक प्रेक्षकांनी अकॅडमीच्या नृत्य कार्यक्रमाचा मनमुराद आस्वाद घेतला. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19.
अरे, एक घंटा बी नाही झाला.